yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक 24 February रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर फेम सिने अभिनेता क्रांतीनाना मळेगावकर व बालगायिका व TV star कुमारी सह्याद्री मळेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. yawal शहरात बुधवार दिनांक 21 February रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झालेल्या इयत्ता 12वीच्या परीक्षेत तब्बल 60 विद्यार्थ्यांनी दांडी मारली. yawal तालुक्यात प्रवेशित 3591 विद्यार्थ्यांपैकी 60 विद्यार्थी हे परीक्षा केंद्रावर आलेच नाही, तर उर्वरित सर्व 3531 विद्यार्थ्यांनी येथे पेपर सोडवले. चोख police बंदोबस्त आणि बैठा पथक प्रत्येक परीक्षा केंद्रावर होता. yawal तालुक्यात इयत्ता 12वीच्या पेपरकरिता 7 परीक्षा केंद्र होते. सर्वच परीक्षा केंद्रावर विद्यार्थी 1 तास अगोदरच हजर झाले होते. तालुक्यात प्रवेशित 3591 विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पेपरला, विशेष म्हणजे इंग्रजीचा पहिला पेपर होता, या पेपरला 60 विद्यार्थ्यांनी दांडी मारली व उर्वरित 3531 विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पेपर सोडवला. कस्टडीचे कामकाज गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ धनके, faijpur कस्टडीचे कामकाज अजित तळवी यांनी पाहिले. प्रत्येक परीक्षा केंद्रावर तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्या वतीने बैठा पथक नियुक्त करण्यात आला होता. तसेच परीक्षा केंद्राबाहेर yawalचे सहाय्यक police निरीक्षक हरीश भोये यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक मुझफ्फर खान, उपनिरीक्षक राजेंद्र साळुंकेसह police कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.